आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
संदीप भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
केलेला आहे तो महाविकास आघाडी म्हणून जे शिक्षक मतदारसंघामध्ये मी उमेदवारी करतोय, या मतदारसंघामध्ये हा मतदारसंघ शिवसेनेच्या वाटेला गेल्यामुळे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांच्या एकत्रित महाविकास आघाडी म्हणून मी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे आणि माझी उमेदवारी जी राहणार आहे ती उमेदवारी महाविकास आघाडी म्हणून राहणार आहे. माननीय बाळासाहेबजी थोरात साहेब, माननीय पटोले साहेब, माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब यांच्या आशीर्वादाने ही निवडणूक आम्ही लढू आणि जिंकून येऊ.
येणाऱ्या निवडणुकीबाबत मतदारांना आणि विभागातील नागरिकांना आपण काय आवाहन कराल? विधानसभेच्या निवडणुकीत काय आव्हान?
हे जे इलेक्शन्स आहे हे शिक्षकांचं इलेक्शन असल्या कारणाने शिक्षकांवरती गेल्या बऱ्याच दिवसांपासून जो अन्याय होत आहे त्याच्यासाठी मी वाचा फोडेल आणि शिक्षकांना जे काही अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी मी कटिबद्ध राहणार आहे.
तर आपल्याला काय वाटतं, नक्कीच न्याय मिळेल का आणि मतदारसंघामध्ये जी काय कामं राहिली आहेत ते
100% न्याय मिळेल. मतदारसंघामध्ये बरीचशी कामं बाकी आहेत. शिक्षकांचे रिक्रुटमेंट बाकी आहेत, शिक्षकांचे फरक बिलं बाकी आहेत, शिक्षकांना जे काही अनुदान मिळायचं आहे, जो टप्पा अनुदान मिळवायचा आहे तो बाकी असल्या कारणाने मी त्याच्यासाठी सभागृहामध्ये भांडेन आणि त्याचा न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे.
साहेब, आपल्याला नक्की शुभेच्छा देतो आणि यापुढे वाटचालीसाठी तुम्हाला आपलं अभिनंदन देखील करतो.
Thank you sir, thank you.